नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. आता आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या संबंधीच्या काही बातम्या पाहणार आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पिंपळगाव बसवंत येथे होणार असल्याचं निश्चित झालंय. त्यामुळं पोलिसांसह सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. पिंपळगाव बसवंत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर होणाऱ्या सभेसाठी सशस्त्र फौजफाटा सुरक्षेसाठी दाखल होणार आहे. बुधवारी पिंपळगाव बसवंत येथे जोपुळ रस्त्यावरील बाजार समितीच्या प्रांगणात 6 एकर जागेवर ही सभा होते. त्यासाठी जोरदार तयारी सुरू असून स्टेज उभारणीसह आवश्यक बाबींच्या पूर्ततेसाठी प्रशासकीय यंत्रणाही कामाला लागली आहे. 15 वर्षात प्रचारानिमित्त मोदी यांची पिंपळगावला होणारी ही तिसरी सभा आहे. कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. त्यामुळं कांदा पट्ट्यात शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. खरीप हंगाम 2024साठी यंदा शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्वक दर्जेदार निविष्ठांच्या वेळेत आणि वाजवी दरांमध्ये पुरवठा करण्याचं कृषी विभागानं नियोजन केलं आहे. 15 भरारी पथकांच्या मार्फत निविष्ठा विक्रेत्यांची अचानक तपासणी केली जाणार आहे. शेतकऱ्यांना निविष्ठा उपलब्धतेमध्ये अडचणी आल्यास तक्रार निवारण कक्षाशी संपर्क करावा असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात निविष्ठा उपलब्धता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तक्रार निवारण कक्ष किंवा कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद कार्यालयातील 02412353693 किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील 02412430792 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून तक्रार नोंदवू शकतात असं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्वक निविष्ठांची उपलब्धता व्हावी, कमी दर्जाच्या निविष्ठांमुळे फसवणूक होऊ नये यासाठी जिल्हा स्तरावर एक, प्रत्येक तालुका स्तरावर एक अशी 15 भरारी पथकं नियुक्त करण्यात आलेली आहेत. पुढची बातमी पाहूयात. आधी केंद्र सरकारच्या धोरण लकव्यांनी मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची निसर्गाच्या लहरीपणानं माती केली आहे. गेल्या खरीपात पावसानं खंड दिले होते, त्यामुळे खरीप वाया गेला. त्यानंतर रब्बीत दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागल्या. उष्णतेच्या लाटांनी कहर केल्यानं पिकं सुद्धा करपली. त्यात आता राज्यात मागच्या 5 दिवसांपासून पूर्वमोसमी वादळी पावसानं धुमाकूळ घातलाय. पूर्वमोसमी पावसानं शेती पिकांचं नुकसान केलंय, त्यामुळं शेतकरी पुरता हवालदिल झालाय. रविवारी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसानं राज्याच्या विविध भागात हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळं फळबागा, भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर अनेक ठिकाणी घरांची पडझड सुद्धा झाली आहे. वादळी वाऱ्यामुळं अंजीर, सीताफळ, पेरू, डाळिंब या पिकाला मोठा तडाखा सुद्धा बसला आहे. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्यात, तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. पावसासोबत वादळी वाऱ्यानं धुमाकूळ घातल्यानं गोठ्यावरची पत्रंसुद्धा उडून गेली आहेत.
अहमदनगर जिल्ह्यात आठवड्याभरात 13 लहान मोठी जनावरं आणि 31 घरांची पडझड झाली आहे. तर या वादळात वीज पडून अकोले तालुक्यात एका व्यक्तीचा मृत्यूसुद्धा झाल्याची बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात नानीबाई चिखलीला जोरदार पावसानं झोडपून काढलंय. 3 घरांचं नुकसान झालंय. आजऱ्यासोबतच उत्तूर परिसरात विजांच्या कडकडाटासह वाळवाचा पाऊस झाला. आजरा शहरात रस्त्यावर पाणीच पाणी झालं. आजरा सुतगिरणीजवळ उच्च दाबाच्या वाहिनीवर तांत्रिक बिघाड झाल्यामुळं 60 गावं अंधारात होती. मराठवाड्यात पावसाचा जोर कायम आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळीनं झोडून काढलंय. त्यामुळं उन्हाळी बाजरी, कांदा, भिजवाई, टोमॅटो पिकांचं नुकसान झालं. तर हिंगोली जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात हळद, ज्वारी, उन्हाळी पिकं, आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पण सध्या लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं दिसतंय. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा असल्याची शेखी भलेही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिरवत असले तरी वस्तुस्थिती उलट आहे. सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सरकारच्या धोरणांनी कंबरडं मोडलंय. त्यात निसर्गाच्या लहरीपणानं दणका दिलाय. त्यामुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून तातडीनं मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. याबद्दल सरकार काही पावलं उचलणार का याकडे आपलं लक्ष असणार आहे. आता आपण पुढची बातमी पाहूया. जळगाव पट्टा हा केळी आणि ऊसाचा पट्टा म्हणून ओळखला जातो. या पट्ट्यातील ऊस आणि केळीला फळाचा दर्जा देण्यात यावा अशी आमची जुनी मागणी आहे. केळी आणि ऊसाला फळाचा दर्जा केंद्र सरकारनं द्यावा म्हणून आम्ही प्रयत्न करणार असल्याचं पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाब पाटील यांनी रविवारी ANIला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे. राज्यानं फळबाग लागवड योजनेअंतर्गत केळीला फळाचा दर्जा दिला होता, मात्र याला अद्यापही केंद्र सरकारची मान्यता मिळालेली नाही आहे. तसंच गेल्या अनेक वर्षांपासून उत्तर महाराष्ट्र महामंडळ स्थापनेसाठी असलेल्या मागणीला देखील केंद्र सरकारनं केराची टोपली दाखवलेली आहे. यावर बोलताना पाटील म्हणाले, आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचं सरकार येताच आमची खासदार महामंडळासाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करतील. जळगावसह जिल्ह्यात अनेक वर्षांपासून पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं खानदेशाच्या कृषी सिंचनाचा अनुशेष भरून काढायला हवा. कृषी सिंचनासाठी असणाऱ्या केंद्रांच्या योजनांमध्ये जळगावसाठी देखील योजना असायला हव्यात. जर अशा योजना अंमलात आल्या असत्या तर आता दुष्काळाच्या स्थितीत पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असता, असंही पाटील म्हणाले आहेत. आता पुढची बातमी पाहूयात. सांगली जिल्ह्यात तीव्र उन्हाळा, चारा आणि पाणी टंचाईमुळे दुधाच्या उत्पादनात घट झाली आहे. मार्च आणि एप्रिल महिन्यात दैनंदिन संकलन सरासरी 1 लाख लिटरनं कमी झालं आहे. उन्हाळ्यात उत्पादन घटल्याचं जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास विभागाकडील आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. सांगली जिल्ह्यात शेतीबरोबर पशुपालन हा मोठ्या प्रमाणावर केला जाणारा शेतकऱ्यांचा उद्योग आहे. शेतीचे पैसे वर्षाला येणारे असतात, मात्र जनावरांच्या पैशातून घर चालत असतं. त्यामुळं ग्रामीण भागात जनावरांची संख्या मोठी आहे. जिल्ह्यात सहकारी 17 तर खाजगी 7 दूध संघ आहेत. मात्र दुष्काळी पट्ट्यातील आटपाडी, जत, कवठे महांकाळ, खानापूर तासगावात गेल्या 4 महिन्यांपासून चारा टंचाईला सामोरे जावं लागतंय. सांगली जिल्ह्यात दररोज सुमारे 16 लाख लिटर दूध संकलन होतं. यापैकी 50% पिशवीबंद दुधाची विक्री होते. उर्वरित दुधाची राज्यभरात तसंच मोठ्या शहरात निर्यातसुद्धा केली जाते. दूध पावडर आणि बटर या दुग्धजन्य पदार्थांच्या निर्मितीसाठीही वापर केला जातो. पावसाळ्याच्या 4 महिन्यात हिरवा चारा उपलब्ध असल्यानं 10 ते 15% उत्पादन वाढतं. मात्र उन्हाळ्यात उत्पादन घटल्याचं जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास विभागाकडील आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी, पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.